नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो टेरेसला. कसे आहात तुम्ही? ह्या दोघी जण वर आल्यात मला झोपीत टाकून. काय करायल्यात बघूत आपण इकडं. मी आलो बघा टेरेसला आता. हे बघा दोघी काय करायल्यात.
हाय.
हाय.
मला झोपेतूनच टाकून आलात आहे ना तुम्ही दोघी?
हा, तुम्ही झोपला असाल मग काय करा, आम्ही आलो वर.
मित्रांनो, आमचं बाळ काय करतंय बघा आता.
आम्ही उन्हाला आलो.
हे बघा, हे बघा.
ए समीक्षा, ए समीक्षा बोलते.
बोलते ती, आऊ I Y Y करती.
फोन लावायला तिचे डोळे उघडनात काय बघ, डोळे झाकले तिने सगळे.
कशी करायची ती ना, उजेड झाला ना सगळा तिला वरती त्याच्यानं.
ओय समीक्षा,
काय झालं बाई? समू.
हॅलो. हे बघा पहा, एवढं सारं ऊन आहे.
मित्रांनो, खूप दिवसानंतर आलोय मी आता टेरेसला.
ये.
ते पण आज येत नव्हतो मी. त्या दोघी आल्यात मला झोपीतच टाकून.
तुम्ही असे गार झोपले होते, मी म्हटलं जाऊया आम्ही टेरेस.
तर आम्ही आलो उन्हाला मस्त टेरेसवर.
खूप चांगलं वातावरण आहे सकाळचं. बघा आम्ही टेरेसला आलोय. आमचं टेरेस बघा, बघा. बघा इकडं पण बघा. आमचा गॅस संपलेला होता, त्यामुळं काय झालंय आज यांनी मला आहे ना झोपेतच टाकून खाली आल्यात. मी आता उठून बघतोय तर घरात कोणीच नाही. घरात कोणी नसल्यामुळे मी बघावं म्हणलं, फोन केला मग हिला मी, तर म्हणले हे की आम्ही टेरेसला आलोय बाळाला घेऊन ऊन दाखवायला. खाली खूप गार लागत होतं रूममध्ये.
काय झालं बाळा? काय होतंय तुला?
रूममध्ये गार लागायला म्हणून बाळाला उन्हाला घेऊन आलेत बघा ह्या.
तुला गार लागतंय ना त्याच्यानं. तसं कवळं कवळं ऊन आहे त्याच्यानं.
मी खाली बघतोय तर एकटाच झोपलेला. आता आंघोळ बिंघोळ केली थंड पाण्यानं.
आणि आई
आमचा
थंड पाण्यानं का केली?
बाप
गॅस संपला, मला वाटलं तर तुम्ही कुठे गेलात की.
हा.
आणि आई गेली कामाला, बाबा पण गेले तिकडं, आधी तुम्ही एकटेच झोपले.
बरं झालं.
मला वाटलं मला गेले सोडून सगळेच आता.
आम्ही आलो तर
झोपेतच टाकून.
तुम्ही झोपले होते, मी म्हणजे जाऊया म्हणाला.
हे आमचं बाळ बघा. समू, हे समू बघा, समू बघा, समू हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, बघ ना.
ही बघ, ऐकतच नाही, केस विंचरू देत नाही पोरगी. बघा हिच्याकडे जरा.
दिदे.
लपून बसली. ऐकतच नाही, लय आगाऊपणा करते. काय झालं तुला?
समू.
काय झालं समूला आमच्या? हा?
बघा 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 बघा.
ऊ, ऊ, ऊ. अंगी. हे बघ, लय आगाऊपणा करायला या तू. चल, ही केस विंचरू दे.
खूप दिवस झाले टेरेसला आलोच नव्हतो, बरं झालं आज आणलं. समूला पण ऊन दाखवलं आज. खूप दिवसानंतर उन्हाला आली, टेरेसला आली आमची समू. आहे का नाही समू? उन्हाला आली, कशी खेळती बघा.
मैदान.
सगळा तिला उजेडच उजेड दिसतंय आज, उजेडच उजेड.
घरात बसून बसून हे होतं ना, गार लागतं, थंडी लागते घरात.
खूप खुल्लं खुल्लं मैदान.
हे बघा, आमची दीदी तर लय खुश झाली आहे. बघा, आज आमचा गॅस संपलाय ना, त्यामुळं.
त्याच्यानं आम्ही वरती
आंघोळी नाहीत, काय नाही. मी आंघोळ करून आलो थंड पाण्यानं, मला काय नाही.
आम्ही बारोशाच येते.
हे बघा दोघी जणी आणि या बाळाला एकीकडे टाकलंय. बाळ कसं खेळायलंय आमचं एकटं. इकडे कर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. समू हाय कर, हाय कर समू, हाय कर.
हाय.
हाय करा, हाय करा.
हाय हाय.
हसली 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 हसली.
मच्छर चावलं वाटतं.
समू, समू. बघ दीदी डान्स करते, दीदीला बघायली. बघा बघा बघा. हे बघा.
ये ना पिलू दीदी.
इथे डान्स तरी कर चांगला आहे का. कसला व्ह्यू आहे बघा आमचा टेरेसचा. बघा बघा बघा.
इकडं ना खूप खूप मोठे मोठे बिल्डिंग आहेत बरं. मला ना इकडे यायला खूप आवडतं.
दीदी, ऐक ना बाळा.
किती खुल्लं मैदान. असं वाटतंय ना इथं झोपायला यायचं रात्री.
रात्री झोपायला थंडी लागायली एवढी न की रात्री झोपायला.
त्यात काय स्वेटर
एवढी थंडी वाजायली आणि वर यायचं होय झोपायला.
हा, स्वेटर घालून यायचं, त्यात काय.
हे बघा, खूप छान वाटतंय वर आल्यावर.
काय झालं तुला काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं आमच्या शमुड्याला, आमच्या शमुड्याला काय झालं? ओ, काय होतंय, काय होतंय, काय होतंय, काय होतंय, काय होतंय? ओ तुमच्याकडे माझ्याकडे बघायचं बाई.
समू, ए समू, समू इकडे बघ, सगळ्यांना हाय कर बर, हाय कर समू.
नाकाला मला कडे ना मला. काय झालं तुला? तुझ्या पाणी पाहायचं तुझ्या पाणी पाहायचं.
तर मित्रांनो, कशा आहेत तुमची चाय पाणी वगैरे झाली का? आमची तर काय आज चाय पण नाही. गॅसवाल्याला फोन केला मी, गॅस येईलच आता, 2 तास लागणार आहेत म्हणून म्हणलं. या दोघींनी मला टाकून आल्या खाली, म्हणले बाळाला ऊन दाखवायला आलो, खूप दिवस झालं थंडी पण चालू आहे, बाळाला पण ऊन नाही दाखवलं, त्यामुळं म्हणले आम्ही वर आलो. तर मित्रांनो आता खाली जायचं आहे आम्हाला. चला तर व्हिडिओ कंटिन्यू राहू दे.
बाळा
हो हो हो.
अजून एक जण आली बघा, ही टेरेसला आली बघा, पोरगी कोण आहे काय माहिती.
येडी पोरगी आहे ती, येडी पोरगी आहे ती.
टेरेस टेरेस झाडून काढायला आली बघा.
हो, टेरे झाडे ना मी जिना झाडे.
मग काय करायला आली? जिन्या झाडायला आली बघा ही.
ये ना. काय झालं तुला बाळा?
घे बेटा चल.
ही दीदीची मैत्रीण आहे ना आमच्या. हा, ही बघा दीदी, दीदी आली ना, तर दीदीला 2 दिवस सुट्ट्या आहेत ना टेरेसला, त्यामुळं आली आज. शनिवार रविवार सुट्ट्या आहेत. बघा कशी मजा घेते बघा. ही आमची समूह बघा,
आमच्या संग करते खाली टाकले, घेऊन बसा म्हणती. हो, घेऊन बसा म्हणती समोर, ऐकतच नाही. डोळ्याला का पाणी आलं का? डोळ्याला का पाणी आलं का म्हणजे?
केवढी मोठी बिल्डिंग आहे तिकडे बघा, तिकडे बघा ना केवढी मोठी.
ही बघा, तिला डोकं विचारायला टाइमच नव्हता, त्यामुळं आज डोकं विचारायली.
तिकडे बघा ना केवढी,
ही बघा,
तिकडं आणि मोठी बिल्डिंग आहे, दाखवा ना ती वाली.
ती बघा मोठी बिल्डिंग. तुमच्या गावाला आहे का एवढी मोठी बिल्डिंग?
गावात नसती एवढी मोठी बिल्डिंग.
बघा बरं.
व्हिडिओ करायला
कोण म्हणलं व्हिडिओ करायला? व्हिडिओ करायला का हे?
व्हिडिओ कॉल चालू आहे.
छान छान वाटतं आम्हाला.
तुला दाखव.
समू.
आमची मुलं.
समू, इकडे बघ. समू. समू.
तोंडात वडायला लागली.